अरे किती हा उशीर, बाप्पाला आणायचं पण आहे. बाप्पाचं विराजमान झालं की लगेच नैवेद्याची तयारी करायची आहे मला. किती तो धावपळ सकाळपासून चालूच आहे, तरी पण एक काम आवरत नाहीये. बाप्पा येणार या आनंदात तर सकाळपासून मला काही सुचतच नाहीये. जसं काय करू आणि काय नको, कशाचा नैवेद्य बनवू, फ्रुट्सपासून बनवू काही का नको, ganpati बाप्पासाठी काहीतरी स्पेशलच बनवूया. तर नमस्कार मंडळी, तुमची सुद्धा अशीच धावपळ चालू आहे का? तर त्यासाठी आज मी अशी साधी सरळ सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. संपूर्ण सात्विक स्वयंपाक आपण बनवणार आहे काही मिनिटातच. तर चला बनवायला सुरुवात. आणि हो, आजचा संपूर्ण स्वयंपाक आपण बिना कांदा लसूण बनवलाय बरं का. आहा, काय मस्त साग्र संगीतातील सात्विक बेत तयार झालाय ganpati बाप्पाच्या आगमनासाठी. ganpati बाप्पाची आगमनाची thali आज आपण बनवलेली आहे. पहिल्या दिवशी कुठला नैवेद्य बनवायचा हा तुम्हाला प्रश्न असेल तर हा नैवेद्य जरूर बनवा. आपण सिरीज चालू केलेली आहे ganpatiतल्या 10 दिवसाचे 10 नैवेद्य. त्यातील हा पहिला नैवेद्य बघू शकता. बिना कांदा लसूण कमीत कमी वेळेत संपूर्ण स्वयंपाक कसा आटपावा, त्यातही modak आपण ठेवलेले आहेत. एक गोळाचा पदार्थ सुद्धा बनवलाय. कढी, डाळ, भाजी, मसाला भात आणि मस्त मऊ लुसलुशीत पोळी. संपूर्ण thali अगदी आपण शास्त्रशुद्ध आणि सात्विक पद्धतीने बनवलेली आहे. तर चला जास्त वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सर्वात पहिले सर्वांना ganpatiचे 10 दिवस अगदी हर्ष उल्हासात आणि आनंदात जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ganpati बाप्पा मोरया. चला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले सुरू होते ती म्हणजे पूर्वतयारी. कुठल्याही स्वयंपाकाची तुम्ही जर व्यवस्थित पूर्वतयारी केली की मग वेळेवरती तारांबळ उडणार नाही. तर सकाळीच काय करायचं, इथे आपण हा वाल घेतलेला आहे, याला भिजत घालायचं. गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं म्हणजे लवकर भिजतो. जर तुम्ही आदल्या रात्री भिजू घातला तर खूप उत्तम, पण सकाळी जर भिजत घालायचा असेल तर गरम पाण्यात भिजत घालावा, साईडला ठेवून द्यायचं. सोबतच आता आपण मसाला भात बनवतोय, तर इकडे बासमती तांदूळ घेतलाय, तर त्यालासुद्धा मी धुवून बाजूला ठेवलं. मिक्स डाळ बनवतोय, तर सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, जशा इथे आपण मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ आणि मुगाची सोलसुद्धा घेतलेली आहे. तर ह्या सर्व डाळी आता आपण स्वच्छ धुवून कुकरला शिजवायला ठेवूयात. एक दोन पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या. नंतर कुकरला पाणी घालायचं, त्यात थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडीशी हळद घालायची आणि हो, सोबतच शेंगदाणेसुद्धा घालायचे. मिक्स डाळीमध्ये शेंगदाणे खूप छान लागतात बघा. जेव्हा ते डाळीसोबत शिजतात तेव्हा खूप छान चव उतरते.
थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा याच्यामध्ये घातली की चव चांगली येते आणि डाळीच्या आतपर्यंत व्यवस्थित मिठाची चव उतरते. म्हणून कुकरला डाळ शिजताना थोडंसं मीठ आणि अगदी थोडीशी हळद घ्यायला हवी. आता कुकर बंद करूयात आणि डाळ शिजवायला ठेवूयात. चला तर आता लगेच एक वाटण बनवून घेऊयात. तर वाटणामध्ये नुसतं आपल्याला हिरवी मिरची, अद्रक आणि जिरं आणि कोथिंबीर घालून हे तयार करून ठेवायचं आहे. जिभेवर ठेवता
विरघळतील असेच मऊ लुसलुशीत सॉफ्ट modak आपण बनवलेले आहेत. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये 1 चमचा तूप घातलं, त्याच्यामध्ये काजू आणि बदाम किंवा मग ड्रायफ्रूट्स, आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. मी काजू बदाम घेतलेले आहेत. थोडेसे तुपावरती काजू बदाम फ्राय केल्याने त्याचा सुगंध वाढतो, सोबतच टेस्टसुद्धा वाढते. परत 1 चमचा भरून मी याच्यामध्ये तूप घातलंय. बघू शकता तूप मेल्टेड नाही आहे. मेल्टेड जर तूप वापरत असाल तर 2 ते 3 चमचे घालावं. आता याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे. आता रवा जर तुमच्याकडे जाड असेल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या. आता हा रवा आपल्याला 4 ते 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. पण रव्याचा कलर आपल्याला इथे बदलायचा नाहीये, म्हणून कमी गॅसवरती सतत चालवत हा रवा आपण इथे भाजून घेत आहे. बघू शकता 5 मिनटं झाले आहेत. तर आता साईडला करूयात आणि परत त्याच्यामध्ये 1 चमचा भरून तूप घातलेला आहे. तर त्याच्यात घातला आपण परत अर्धी वाटी बेसन. अर्धी वाटी आपण इथे रवा घेतला होता, त्याला अर्धी वाटीच बेसन घातलेला आहे. बेसनामुळे आपल्या मोदकांना छान असं टेक्स्चर येईल, एक फ्लेवरसुद्धा सुंदर येईल. आणि जेव्हा रवा आणि बेसन तुपावरती भाजलं जातं ते खूप सुगंध असा दरवळतो बघा किचनमध्ये. बेसनसुद्धा व्यवस्थित भाजून झालं तर 1 वाटी भरून दूध घातले मी याच्यामध्ये आणि अर्धी वाटी पाणी घालते. आता इथे जर तुम्हाला संपूर्ण दुधाचा वापर करायचा असेल तर 1.5 वाटी तुम्ही याच्यामध्ये दूध घालायचं. प्रमाण लक्षात घ्या, अर्धी वाटी रवा, त्याला अर्धी वाटीच बेसन, त्याला 1.5 वाटी दूध किंवा मग अर्ध अर्ध पाणी आणि दूध असं मिळून, आणि त्याला 1 वाटी साखर लागेल. आणि तुपाचा जर अंदाज म्हणेल तर तूप कमी जास्त होऊ शकतं. तूप आपल्या अंदाजानुसार घालावं. जास्त भरभरून छान तूप घातलं तरीही चालेल, मस्त फ्लेवर येईल, मावाचं टेक्स्चर येईल बघा. आणि तुम्हाला कमी तुपात जरी बनवायचे असले तरी हे modak बनवून तयार होतील बघा. साखर घातली, आता छान आता मिक्स करून घेत आहे. आधी दूध घालायचं, थोडंसं फिरून घ्यायचं, नंतर साखर घालायची. साखर व्यवस्थित मेल्ट झाली की त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे दुधाची पावडर घालायची आणि जे आपण भाजून ठेवलेले काजू बदाम आहेत ते घालायचे. दुधाची पावडर आपण याच्यामध्ये यासाठी घातली कारण आपण याच्यामध्ये नाही मावा वापरला आहे, नाही कुठली क्रीम वापरली आहे, त्यामुळे दुधाची पावडर जर घातली तर छान
माव्याचं टेक्स्चर येईल बघा मोदकला. सध्याच बघा सारण काय मस्त दिसतंय.
जेव्हा आपण बेसन तुपावरती भाजतो आणि रवा जेव्हा मंद गॅसवरती भाजला जातो तेव्हा तो छान असा फुलतो जेव्हा आपण दूध घालतो. म्हणून रवा आणि बेसन व्यवस्थित शांततेने भाजा, म्हणजे पेशन्स ठेवून भाजा. बघू शकता सतत चालवत आपण आता हे शिजून घेतलंय आणि आता हे कढईसुद्धा सोडत आहे. तर या स्टेजला याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, म्हणजे याच्यावरती छान अशी शाईन येईन बघा. अगदी छोटा 1 चमचा तूप घालायचं. आता हे झालंय कसं ओळखायचं, तर हातावरती घेऊन थोडंसं असं गोळा करून बघायचा, व्यवस्थित गोळा होतंय. आता आपण हे थोडंसं थंड करून घेतलं आणि चला आता पटापट modak वळून घेऊया. modak बनवून तयार आहे. तोवर बघा कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या, कुकर व्यवस्थित थंडा पण झालाय. आता आपण हे डाळ थोडीशी फेटून घेऊया. डाळ अशी रवीने फेटली की ती एकसंधपणा येतो त्याला. चला आता डाळीला तडका देऊन घेऊयात. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता कुठल्याही भाजीमध्ये, जसं मी नेहमीच तुम्हाला सांगते, भाजीमध्ये तेल, मीठ आणि तिखट आपण आपल्या आवडीनुसार, आवश्यकतेनुसार कमी जास्त करावं. तर याच्यामध्ये थोडंसं मी तूपसुद्धा घालते, कारण मिक्स डाळीमध्ये तुपाचा तडका खूप छान लागतो. अर्ध तेल अर्ध तूप घेतलं तरी चालेल. आपण इथे जास्त तेल आणि कमी तूप वापरलेलं आहे. गरम झालं, हिंग घातलाय, मोहरी घालायची आणि थोडंसं जिरं घालायचं. मोहरी आणि जिऱ्याला छान असं फुलू द्यायचं, तेव्हाच आपल्या तडक्याला अशी मस्त खमंग फोडणी बसते बघा. आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता, लवंग आणि इलायची घातलेली आहे. इलायची आणि लवंग थोडीशी फुलली की त्याच्यावरती घालायची हिरवी मिरची. इलायची घालताना कधीही ती फोडून घालावी, नाहीतर तेलात गेल्यानंतर ती फुटण्याची शक्यता असते. हिरवी मिरचीनंतर टमाटर घातलेला आहे. थोडंसं परत परत करून घेऊयात. आता लगेच याच्यावरती आपल्याला मीठ घालावं लागेल, म्हणजे काय होतंय, टमाटर हे व्यवस्थित सॉफ्ट होतं. आता लक्ष द्यायचं, इथे आपण डाळ जेव्हा शिजवली होती तेव्हा सुद्धा मीठ घातलं होतं, म्हणून मीठ हे बेताने घालावं. थोडीशी घालतोय हळद पावडर आणि लाल मिरचीची पावडर. तर इथे मी कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरली, तर मी इथे 2.5 चमचे घातलेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तिखटानुसार कमी जास्त करावी. ही मिक्स डाळ थोडीशी चमचमीत तिखट बनवली की छान लागते बघा. तर आता आपण याच्यामध्ये घालते धन्याची पावडर 1 चमचा भरून, गरम मसाला घातलाय अर्धा चमचा, मिक्स करून घेऊयात. धन्याची पावडर थोडीशी तेलावरती परत परत करून घ्यावी, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो.
आता छान हे मस्त भाजलं गेलं आहे. तर चला शिजवलेली डाळीवरती हे घालून घेऊयात. आता आपण हे कुकरमध्ये व्यवस्थित हा तडका डाळीवरती घालून घेऊयात, म्हणजे खमंग फोडणी अशी आपल्या डाळीला बसणार आहे. बघू शकता, अप्रतिम, अगदी इन्स्टंट झटपट होणारी डाळ आहे बघा ही, खूप छान लागते चवीला. आता थोड्या वेळासाठी शिजून घेऊयात, अगदी 5 मिनिटं, कारण सर्वच आधी शिजलेलं आहे, डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे, तडकासुद्धा व्यवस्थित बसलेला आहे. फक्त एक उकडी येऊ द्यायची आणि कोथिंबीर घालून भाजी सर्व करायला साईडला ठेवून द्यायची. तर चला लगेच बनवूयात आता मसाला भात, कारण आपण आधीच पूर्वतयारी केल्यामुळे आता स्वयंपाकाला जास्त वेळ लागणार नाहीये. अगदी पटापट सर्वच पदार्थ बनवून तयार होतात बघा. कुकरमध्ये इथे तेल गरम झालं, त्याच्यामध्ये घातलंय जिरं, 2 लवंग, 2 इलायची, 2 तेजपत्ता आणि इथे मी एक आलू असा शिलून कट करून घेतला होता तो घातलाय. हिरवी मिरची घातली. टमाटर थोड्या वेळाने घालूयात, नाहीतर ते लगेच सॉफ्ट होतं, कारण थोडंसं आलू शिजायला वेळ लागतो, म्हणून आलू आधी 1-1.5 मिनिटासाठी परत परत करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावरती टमाटर घालायचं. आज आपण बिना कांदा लसूण स्वयंपाक बनवत आहे, म्हणून याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरणार नाहीये. तुम्ही जर एखाद्या वेळेस बनवाल हा तर याच्यामध्ये कांदा लसूण घालू शकता, पण आपण आज नैवेद्यासाठी बनवतोय म्हणून आपण याच्यामध्ये कांदा नाही घालणार आहे आणि लसूणही नाही घालणार आहे. तुम्हाला अद्रक जर घालायचं असेल तर तुम्ही अद्रक घालू शकता. हळद, तिखट, मीठ घालून घेतलं. थोडीशी धन्याची पावडर घातलेली आहे. इथे आता गरम मसाला घालतोय आपण, अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं आणि आता लगेच धुवून साईडला ठेवलेले तांदूळ घालायचे. आता या तांदूळाला गरम पाणी लागेल आपल्याला, म्हणून बाजूच्या गॅसवरती आधीच गरम पाणी करायला ठेवलं होतं. थोडं मिक्स करून घेऊयात आणि आता याच्यावरती आपण घालूयात गरम पाणी. तर इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतला होता, त्याला 4 वाट्या पाणी घालते. आता तुमच्याकडे जो तांदूळ आहे त्याला कितपत पाणी लागतं त्यानुसार पाणी घालावं. आणि आता थोडं मिक्स करून घेऊयात. आणि आता शेवटी याच्यावरती आपल्याला घालायचा आहे 1 चमचा तूप. तूप किंवा बटर तुम्ही घालू शकता. या स्टेजला तूप किंवा बटर घातल्याने मसाला भाताला शाईन येते, एक खूप छान अशी चव येते. शेवटी कढीपत्ता घालते बघा, म्हणजे काय होते तो छान असा हिरवागार राहतो. अर्धा चमचा तूप यावेळेस जरूर घाला, खूप छान फ्लेवर लागतो आपल्या भाताला आणि एक शाईन येते, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. तर चला लगेच बनवूयात आता गोडासाठी. तर गोडामध्ये आज आपण निवडला आहे शेवयाची खीर. असेच पदार्थ निवडलेत या थालीमध्ये जे लवकर इन्स्टंट झटपट बनतील, कारण पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला ganpati बसवायची सुद्धा घाई असते किंवा त्याच्यामध्ये आपला वेळ जातो आणि इकडे स्वयंपाकात जर जास्त वेळ गेला की मग आपल्याला खूप तारांबळ उडल्यासारखं होतं. म्हणून आज आपण असे सोपे पदार्थ निवडले जे अगदी हाताखालचे आहेत आणि बनवायला सोपे आहेत.
खायला तितकेच रुचकर आहेत बघा. तर कढईमध्ये मी तूप घातलं होतं, त्याच्यावरती घातल्या शेवया आणि काही काजू आणि बदाम असे कट करून घेतलेले आहेत. ते सर्वच जिन्नस आता या तुपावरती व्यवस्थित भाजून घेऊयात. शेवया छान अशा सुनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणाही निघून जातो आणि त्या शेवया व्यवस्थित भाजल्याही जातात. त्यासोबतच हे काजू बदाम भाजले की एकाच वेळेस दोन्ही जिन्नस भाजल्या जातात बघा, म्हणजे आपला वेळ कमी लागतो. 2 ते 3 मिनिटं झालेत, लो टू मीडियम फ्लेमवरती मी हे व्यवस्थित भाजून घेतलंय. तर चला आता याच्यावरती घालूयात दूध. तर इथे मी हे दूध गरम करून घेतलं होतं आधीच. थंड असेल तरी चालेल, पण थंड दूध मग फुटायची शक्यता असते, म्हणून दूध साईडला आधी गरम करून घ्यायचं आणि मग या शेवयावरती ते घालायचं. इथे आपण अर्धा लिटर दुधाची खीर बनवतोय, त्यामध्ये घातलंय 1 वाटी साखर. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार, गोडानुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊयात आणि छान अशी खदखदून आता ही खीर आपण शिजून घेऊयात. तोवर बघू शकता आपला भात पण मस्त तिथे शिजलेला आहे. वा सुंदर, काय सुंदर कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि अगदी मोकळा मोकळा असा आपला मसाले भात बनवून तयार झालाय बघा. आणि हो, इकडे बघा आता बनवतोय आपण वालाची भाजी. तर ती आपण कुकरमध्ये बनवूयात, म्हणजे लवकर बनते, नाहीतर वाल शिजायला तसा खूप वेळ लागतो, म्हणून ती कुकरमध्ये बनवा म्हणजे झटपट बनते. तर तेल घातलंय, तेल गरम झालं की मोहरी घालायची.
मोहरीला छान असं तडतडू द्यायचं बघा. आता याच्यावरती घातलंय आपण जिरं. जिरं पण असं मस्त फुललं पाहिजे, म्हणजे छान असा तडका आपल्या भाजीला बसेल. आता घालतोय कढीपत्त्याची काही पानं आणि जे आपण वाटण इथे वाटून ठेवलं होतं हिरवी मिरची आणि अद्रकचं, ते घालून घ्यायचं. 1 ते 1.5 चमचा घालू शकता किंवा आपल्या चवीनुसार. अशी पूर्वतयारी जर आधी करून ठेवली की स्वयंपाक करताना आपली अजिबातही तारांबळ उडणार नाही आणि अगदी शांततेने, शांत मनाने, प्रसन्न चित्ताने स्वयंपाक बनवून तयार होतो बघा. आपली जर धावपळ झाली नाही की आपल्याला चिडचिड होत नाही आणि अगदी शांत प्रसन्न मनाने संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार होतो. म्हणून या पद्धतीने तुम्ही पूर्वतयारी करून हा स्वयंपाक करायला घ्या, म्हणजे अगदी काही वेळातच तुमचा स्वयंपाक बनवून तयार होईल. हिरवी मिरचीची पेस्ट थोडीशी परत केली आणि त्याच्यावर घातलाय टमाटर. ही वालाची भाजी नैवेद्यामध्ये जरूर बनवली जाते, स्पेशली ganpatiच्या नैवेद्यामध्ये. तर तुम्ही 10 दिवसात एकदा ही भाजी नक्की बनवा. याच्यामध्ये घातलं आपण थोडं मीठ, हळद आणि लाल मिरचीची पावडर. जसं मी नेहमीच सांगते, मीठ आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार, आवश्यकतेनुसार कमी जास्त करावं किंवा भाजीची क्वांटिटी किती आहे, किती जणांसाठी तुम्ही स्वयंपाक बनवत आहे त्यानुसार सर्वच जिन्नस कमी जास्त करावं. धन्याची पावडर घातली अंदाजे 1 चमचा आणि अर्धा चमचा अंदाजे गरम मसाला घातलाय. व्यवस्थित आता परत परत करून घेऊयात.
तर आता लगेच आपल्याला याच्यावरती भिजवलेला वाल घालायचा आहे. वाल जर जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशी रात्री जर भिजत घातला तर खूप छान भिजतो, नाहीतर सकाळी उठल्या उठल्या भिजत घालावा, पण तो मग गरम पाण्यातच भिजत घालावा. आता वाल घातलेला आहे, मिक्स करून घेते. काही कढीपत्त्याची पानं घालते. अशी कढीपत्त्याची पानं वरतून घातली ना की ती छान अशी हिरवीगार दिसतात बघा भाजीमध्ये. आधी तडक्यात सुद्धा घातली होती, पण अशी वरतून सुद्धा घालायची. थोडंसं गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घातलं की भाजी कशी लवकर शिजते. आता याच्यामध्ये घालतोय आपण गूळ आणि चिंच. गूळ आणि चिंच या भाजीमध्ये जरूर घाला, खूप छान चव येते बघा. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला स्पेशल इंग्रेडियंट, जे म्हणजे या भाजीची चव 10 गुणांनी नाही 100 पटींनी वाढवणार, तो म्हणजे ओलं खोबरं. आता इथे तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही चालेल, पण ओलं खोबरं या भाजीमध्ये खूप छान चव देतं. थोडंसं किसून घालावं आणि या भाजीमध्ये खोबरं हे आवर्जून घातलं जातं, बघू शकता. तर आता मिक्स करून घेतलेला आहे. सध्याच तुम्ही पाहू शकता भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. तर आता भाजी शिजून घेऊयात. कुकरमध्ये ही भाजी शिजवायचं हेच कारण की लवकर शिजली पाहिजे. 3 सिट्यांमध्ये भाजी व्यवस्थित शिजल्या जाते बघा. चला आता पटकन बनवून घेऊयात कढी. तर त्यासाठी मी इथे ताक घेतलेला आहे. तुम्ही दह्याची सुद्धा कढी बनवू शकता. आपल्या चॅनलवरती दह्याची कढी, तुपाची कढी सर्वच रेसिपीज आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यासुद्धा पाहू शकता. पण त्यामध्ये आपण लसूणचा वापर केलेला आहे. आजच्या स्वयंपाकामध्ये आपण लसूण अद्रक अजिबात वापरणार नाही आहे. लसूण आणि कांदा. आपण ताक हे व्यवस्थित बेसन घालून मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये हिंग घातलाय. हिंगावरती गरम पाणी घालावं म्हणजे त्याचा फ्लेवर आणखीनच उठून निघतो. इथे अर्धा लिटर ताक होतं, त्याच्यासाठी मी 4 मोठे चमचे किंवा अंदाजे अर्धी वाटी बेसन घालावं. बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. छान असं एकसंध आता हे रवीने फिरवून घ्यायचं. हिंग या स्टेजला जरूर घाला. तर आता कढीला तडका देऊयात. तेल घातलं होतं, कढीमध्ये जास्त तेल घालायचं नाही कारण तेलाचा तवंग जेव्हा कढीवर येतो तो छान लागत नाही. थोडं तेल घालायचं. तेल छान गरम झालं की जिरं आणि मोहरी छान तडतडलं की त्याच्यावर भरभरून असा कढीपत्ता घालावा. कढीमध्ये कढीपत्ता खूप छान लागतो. मी जास्त घालते कारण मला जास्त आवडतो. जी आपण पेस्ट बनवून घेतली होती बघा हिरवी मिरचीची, ती घालते 2-2.5 चमचे किंवा अंदाजे आपल्या आवश्यकतेनुसार घालावी.
छान तेलावरती परतून घेऊयात. 1-2 सेकंदासाठी परत परत केलंय तर आता चवीनुसार मीठ घालूयात आणि हळद घालायची आहे. कढीमध्ये लाल तिखट नाही घालायचं. हळदीची कढी म्हणजे पिवळ्या रंगाची कढी छान दिसते. बेसन मिक्स केलेलं ताक असं थोडं ढवळून घालायचं. कधी कधी बेसन खाली बसलेलं असतं. या स्टेजला गॅस मोठाच ठेवायचा आणि आता सतत चालवत आपण हे शिजून घेऊयात. कढीला सुरुवातीचा पहिला उकडी येईपर्यंत छान तिला असं फिरवत एकसारखं शिजवायचं, म्हणजे कढी फुटत नाही. बघू शकता कढी मस्त आता इथे आपण लो टू मीडियम फ्लेमवरती शिजून घेऊयात. जेवढी छान कढी खदखदून शिजेल तेवढाच त्याचा सुंदर कलर आणि फ्लेवर उतरतो बघा, म्हणून कढी छान शिजवायची. तर चला आता पटकन बनवून घेऊयात. इथे आपण भजी बनवतोय, तर मी इथे आलूचे भजे बनवते. हे पकोडे बनवायला आपण काहीच नाही केलेलं आहे, नुसतं बेसन घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि तिखट घातलंय आणि थोडं पाणी घालून त्याचा दाटसर असा बॅटर तयार केलं. आलू साईडला कट करून घेतला होता. असे गोल गोल चकत्या करायच्या आणि त्या मस्त त्या बेसनामध्ये बुडवून गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. छान असा मस्त आलूचे पकोडे आपले बनवून तयार होतात बघा. खायला सुरेख लागतात, बनवायला अगदी सोपे. संपूर्ण स्वयंपाक आपला अर्ध्या तासाच्या आत तयार झालाय बघा. तर चला पटकन नैवेद्याचं ताट लावून घेऊयात. ताट वाढताना त्याच्यामध्ये मीठ वाढायचं, साईडला भात वाढायचा, नंतर भाजी ठेवायची, कढी ठेवायची, गोळाचा पदार्थ आणि सर्वात शेवटी आपण इथे पकोडे ठेवायचे असतात जे तेलकट असतात. असं ताट वाढायची एक पद्धत असते बघा. सविस्तर व्हिडिओ मी नक्कीच त्याच्यावरती तुमच्यासोबत शेअर करेल की ताट कसं वाढावं. आणि देवाचा नैवेद्य आहे म्हणून तुळशीचं पान हे गेलंच पाहिजे, तुळशीचं पान जरूर ठेवावं. modak बघू शकता काय सुरेख दिसतायत. मस्त शेवयाची खीर बनलेली आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण इथे कढी बनवली आणि मस्त नरम मऊ लुसलुशीत पोळ्या, चमचमीत असा भात आणि तेला तुपाचा तडका घातलेली डाळ. अगदी सात्विक पद्धतीने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण इथे ताट वाढलेलं आहे. नैवेद्याची thali बनून तयार झाली फक्त आणि फक्त अर्ध्या तासात. ही thali तुम्ही ganpati च्या पहिल्या दिवशी किंवा मग 10 दिवसात एकदा कधीही बनवू शकता. बनवायला सोपी, खायला रुचकर. कशी वाटली तुम्हाला आजची आपली नैवेद्याची thali प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करायला अजिबातही विसरू नका. सोबतच मित्रपरिवारात जरूर शेअर करा. आणि हो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या, सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही ते मिससुद्धा नाही करणार. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.